नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा दुपारचे वाजले तीन आणि ते माझी पूजा झालेली आहे बघा. तर मस्त अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे, बघू शकताय. तर आज एकादशी पण आहे बघा. तर कशी वाटली पूजा नक्कीच सांगा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला आज आहे चौथा गुरुवार बघा. तर इथे मी पूजा वगैरे मांडलेली आहे आणि आता कहाणी वाचायची आहे बघा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.